नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस. शनिवार असल्यानं साहजिकच आज आठवड्याचा बाजाराचा शेवटचा दिवस आहे आणि वायद्यांमध्ये काल शुक्रवारचा शेवटचा दिवस होता. आता आपल्याला माहीतच आहे की बाजाराचा जेव्हा आठवड्याचा शेवटचा दिवस असतो तर बाजारात अशा विशेष काही घडामोडी घडत असतात. मग नेमकं आज बाजारामध्ये काय घडलं याचा आढावा आपण आजच्या शेतमार्केट बुलेटिनमधून घेणार आहोत. आज आपण जे काही महत्त्वाची पाच पिकं निवडली त्यामध्ये आपलं कापूस आणि सोयाबीन तर आहेतच, त्याशिवाय आपण आज कांदा, त्यानंतर टोमॅटो आणि बाजरी या महत्त्वाच्या पाच पिकांचा आढावा घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात आपलं आजचं शेत मार्केट बुलेटिन आणि सुरुवात करूयात सोयाबीनपासून. तर सोयाबीनचा जर आपण बाजाराचा आढावा घ्यायचा असेल तर दोन टप्प्यांमध्ये घेऊया, देशातला आणि आंतरराष्ट्रीय बाजारातला. तर आंतरराष्ट्रीय बाजारातले वायदे काल म्हणजे शुक्रवारी हे दोन वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले होते, सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे. तर सोयाबीनचे वायदे हे दोन वर्षानंतर तब्बल बारा पूर्णांक पन्नास डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते. तर सोयाबीनचे वायदे दोन वर्षानंतर सोयाबीन वायद्याने तीनशे एकोणसत्तर डॉलरचा टप्पा गाठला होता, म्हणजे पातळी निचांकी पातळी गाठली होती. आता आपल्याला माहीतच आहे की सोयाबीनच्या बाजारावर आपल्याला मागच्या काही महिन्यांपासून ब्राझीलमध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याचे एक पडसाद दिसून येत आहेत असं दिसतंय. पण देशातला जर आपण विचार केला तर देशातला बाजार स्थिर होता. देशामध्ये चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान सरासरी भावपातळी आहे. तर बाजार समित्यांमध्ये आपण बघितलं की एवढी भावपातळी, परंतु प्रक्रिया प्लांटचे भाव हे आज चार हजार आठशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. आता आपण सोयाबीन बाजारातली एकूण परिस्थिती पाहिली तर आपल्याला आणखीन काही आठवडे सोयाबीन बाजारावर असाच दबाव दिसू शकतो असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आपलं दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते साहजिक कापसाचं आहे. कापसाची भावपातळी मात्र टिकून आहे, म्हणजे नरमाई पण जास्त येत नाही आहे किंवा भाव पण जास्त वाढत नाही आहे. गेल्या जवळपास एक ते दीड महिन्यांपासून आपल्याला ही परिस्थिती दिसून येते. आजही बाजारातली आवक ही जवळजवळ एक लाख साठ हजार ते एक लाख सत्तर हजार गाठींच्या दरम्यान झाल्याचं व्यापारी आणि उद्योगांनी स्पष्ट केलं आहे. सध्या महाराष्ट्र, तेलंगणा, गुजरात, त्यानंतर कर्नाटक या राज्यांमध्ये कापसाची आवक चांगली सुरू आहे आणि देशात सध्या कापसाला सरासरी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आणि ही भावपातळी देशामध्ये देशातल्या बाजारामध्ये आपल्याला माहिती आहे की मागच्या एक ते दीड महिन्यात दोन महिन्यांपासून सरासरी आपल्याला दर पातळी दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे वायदे हे ऐंशी ते एक्क्याऐंशी सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यानच आपल्याला फिरताना दिसतात. आता कापसाच्या बाजारात पुढील आठवड्यातही आपल्याला आवक चांगलीच राहण्याची एक शक्यता आहे, त्यामुळं निश्चितच आपल्याला बाजारभावसुद्धा टिकून राहिलेले दिसू शकतात असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आज आपलं तिसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे कांद्याचं. आता कांद्याचे भाव शनिवारीसुद्धा म्हणजे आज आपल्याला स्थिरावलेले दिसले. कांद्याच्या भावातील नरमाई मागील आठवड्यापासून थांबलेली आहे. आपल्याला माहिती आहे की निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडले, कारण बाजारात खरीपाची आवकसुद्धा वाढलेली होती, पण आता नरमाई थोडी थांबलेली आहे. सध्या बाजारामध्ये आवकसुद्धा का हळूहळू कमी होते, म्हणजे आवक कमी होण्याचं प्रमाण तेवढं जास्त नाही आहे, परंतु हळूहळू आपल्याला हे प्रमाण दिसतंय. त्यामुळे सध्या कांद्याला तेराशे ते सतराशे रुपयाच्या दरम्यान वेगवेगळ्या बाजारामध्ये सरासरी भाव पातळी दिसून येते. आता पुढच्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की लेट खरीपाचा कांदासुद्धा बाजारात येऊ शकतो. त्यामुळं कांद्याच्या दरावर याचासुद्धा एक दबाव राहील. तसंच सरकारच्या धोरणाकडे सुद्धा कांदा बाजाराचं लक्ष आहे. त्यानुसार आपल्याला बाजारामध्ये बदल दिसून येऊ शकतात. आपलं दुसरी महत्त्वाची जी कमोडिटी आहे ती आहे टोमॅटोची. आपल्याला माहिती आहे की टोमॅटोचे भाव आता मागच्या काही महिन्यापासून नरम नरमलेले होते. आजही मध्यंतरी टोमॅटोचे भाव काहीसे स्थिरावले होते, पण आज काहीशी नरमाई दिसून आली, परंतु ती एवढी मोठी नव्हती. काही बाजारांमध्ये भाव एक क्विंटल मागं पन्नास शंभर रुपयांनी कमी झाले होते, पण बहुतांश बाजारांमध्ये दर पातळी आपल्याला स्थिर दिसत होती. सध्या टोमॅटोची आवकसुद्धा काही कमी काही बाजारांमध्ये कमी झालेली होती. सध्या टोमॅटोला एक चौदाशे ते सतराशे रुपयाच्या दरम्यान प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. टोमॅटोची आवक आणखी काही दिवस चांगली राहू शकते असं सांगितलं जात आहे. तसंच टोमॅटो पिकाला बदलत्या वातावरणाचा सुद्धा फटका बसतो. त्यामुळे यंदा सध्याचं जर पीक सध्याचं जे काही लागवड आहे ही लागवड एकदा बाजारात येऊन गेल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा बा आवकेमध्ये काहीशी घट दिसू शकते असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आज आपलं शेवटची कमोडिटी आपण घेतली ती आहे बाजरी. आपल्याला माहिती आहे की यंदा खरीपामध्ये बाजरीचं उत्पादन कमी झालं होतं, पण दुसरीकडे बाजरीला उठाव चांगला आहे, त्यामुळं बाजरीचे दर हे आपल्याला टिकून दिसत आहेत. तसंच शेतकरी पण सांगतायत, व्यापारीसुद्धा सांगतात की बाजारात येणारी आवक कमी आहे. बाजार समित्यांच्या आकड्यांवर आकड्यांवरून सुद्धा आपल्याला हे स्पष्ट होतं की बा बाजारातील बाजरीची आवक कमी आहे. त्यामुळं बाजरीला सध्या चोवीसशे ते अठ्ठावीसशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काही काही ठिकाणी तीन हजारांपर्यंत सुद्धा भाव पोहोचल्याचा आपल्याला एकूणच जी काही आकडेवारी आहे सरकारी बाजार समित्यांची तर त्याच्यावरून स्पष्ट होतं आहे. आता रब्बीतसुद्धा बाजरीचं उत्पादन फारसं वाढेल अशी काही शक्यता दिसत नाही, कारण पाणी, बदलतं वातावरण, वाढती उष्णता हे सगळे घटक पुढं आलेले असतील. त्यामुळं बाजरीचे जे भाव आहे ते आपल्याला पुढच्या काळातसुद्धा टिकून राहू शकतात असा एक अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट बुलेटिन. आपण पुन्हा सोमवारी शेतमार्केट बुलेटिनमधून अशाच महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेऊयात. तोपर्यंत नमस्कार.